हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, साडेपाच वाजल्यात मस्तपैकी आणि मगाशी बराच पाऊस झालाय. तुम्हाला बघायचं का काकरल्या रानात मला माग पाणी दिसतंय का? तो व्हायला लगेच पाणी. दहा मिनिटच पाऊस झाला पण बदा बदा आज पडला का. आता असं झालंय वर, हो ढगाळ वातावरण झालंय. या वर्षी हवामान अंदाज परफेक्टच लागतोय, एक दिवस सुद्धा इकडे तिकडे व्हाय नाही. उलटा सोळा तारखेला पाऊस आहे ना, पण आज पंधरालाच आलाय. म्हणजे एक दिवस आज येतोय पण लेट व्हाय नाही. त्याचं म्हणणं असं आहे पावसाचं, मी काय सुट्टी देत नाही, मी टायमालाच येणार ह्या वर्षी, नाही तर दरवर्षी वाट बघावं लागते. तुम्हाला तर माहिती आपला दुष्काळी भाग सोलापूर पट्टा सगळा, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, परत धाराशिव, सगळं दुष्काळी भागच आहे ना इकडे. पण इकडे ह्या वर्षी इतका पाऊस कशाने झालाय काय माहिती, देवाला राग आला का काय झालं काय माहिती, हा विषय झालाय. आता काही माणसांची भरणी वाचल्यात नाऱ्याचं, चांगला पाऊस झाल्यामुळं माणसं आता निवांत झाल्यात बघा. मी आलतो इकडं, म्हणलं चला वर जावा चक्कर टाकाव. आता सुटली गार हवा, अजून काय गुरु आले नाहीत आमच्यावाली खाली. आलतो इकडं चलत चलत म्हणलं टाकाव चक्कर इकडे माळाकडवर. काय नाही मित्रांनो, आज दिवसभर गेलो आलो ज्वारी फिरून, हिरबळ लाईट नव्हती, बसलो घरात. काय असंच विषय आज हिरबळ असंच गेलं इकडे तिकडं करण्यात. परत सोन्या डॉन आलता, सोन्या डॉन पशी बसलो खाली बर, सोन्या डॉन गेला खाली, मग मी आलो इकडं वर, म्हणलं चला आपला हा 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 खरं का नाही. हे इथं जाऊन बघतो काय विषय गुरांचा, कुठं शिकायत काय. हो का हो कारभारी मकवान, जावा जावा, काहीच अडचण नाही, जावा. मशीन आताच आली, मका बाहेर काढली काय सगळी? इथली बी करू ना, इथली वाळ्यात का कंस गायांना चालली का? जालना चालल्यात तो मस्त पैकी मग पण घेऊन बारके बारके घराकडे. मशीन आली वाटतं, राजू आबा आल्यात, त्यांनी नवीन मशीन घेतली, नुसती मका करायची, जालनाची करायची वाटतं मका. म्हणलं जावा, काय अडचण नाही, काहीच विषय नाही, म्हणलं चला असू दे.
आमची गुरु तर अजून कॅनलच्या खाली उतरल्यात का नाही काय? थांबल्यात त्यांना ना वाटतं हवा पशी. कसं कांद निंबाळकर बंधूंचं कांद आहे ते. मस्त पे. आमचा आबा बसले ते इथं गुरु चारते ते. तरी म्हणलं गुरु का खाली याय नाही ते. आबा इथं येऊन बसलाय वय, इथं येऊन बसलाय निवांत. मला वाटलं गुरु आलत, मी ना आलत, आवाज आला म्हणून वर आलो. औ हा, किती वाजता आलता खाली? अजून कुणाच तरी गुरु हाणतय कोणतरी वरनं. दाजी बी आलेत की वाटतं खाली, का आपलं काळं कालवडायचं? हा भाई, कांद कसलं होतं लागा, सुधारले कांद हा? काय लागा लय वाकड झालं पण झाले सरळ जरा. आमच्या पार्टीचं ठेपाई हा बाहेर चालला का आता? गार लागायला लागलं पण उद्या न परवा ना. हा ना, कसं आहे नियोजन काटा. दाजी गेला काय खाली? आबा दाजी गेलं खाली? आ कोणाची काय वरात ती? दायची दिसती या. गँगाव का सरते.
अहो ओली मका होती होती नुसते मका करायच्या मशनीनी म्हणतात ओली होती म्हणून म्हणतोय. आल्या दायची गुरबी तो त्या हिवराच्या खाली दोघं दिसते का तिकडे आल्यात घेऊन डांगडिंग डांगडिंग डिंग करीत टकणांग टकणांग डांगडांग टकणांग करीत. कसं आहे कांदा आहे का नाही? जबर जबर जबर. त्या नाल्यात बी बरीच पाणी तेव्हा दिसते भरपूर प्रमाणात आहे, काय अडचण नाही. गेला म्हणा नको ओरडू, हाय आम्ही इथं. त्यांची गुरं आल्या ते वरडतात ते मोठ्या मोठ्याने. आव असं आहे मित्रांनो, आले पटांगणाला तुम्हाला फिरून धावतो का असा विषय असा खटाखट टकाटक मस्त पैकी दिवस आता मावळाच म्हणायचं थोडक्यात काय. आणि आमचं गँग तर महागारी चालली तो खाय खात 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 घरी जायचे का नाही काय माहिती. अहो गुरु तर माघारी चालत, घरी जायचे का नाही? हा अण्णा ते गेलं कांता अण्णा ते तिकडं वरच्या पट्टीने ते अशी जाते तिकडून वरनं तस खाली. इकडं ना आमच्या दोघा तिघाचीच गुरं असते. गाडीत आहे आलेत की दाजी मालक आलेत. मालक नियोजनबद्ध काम आहे.
मोबाईल गेलते ते काळा काळा डान माघारी.
आणू का माघारी सगळे आणि मला वाटलं अजून तुम्ही थांबायचंच आहे वाटलं म्हणून मी आणले नाही. दाय चांगला पाऊस झाला राव. नाही चांगलं झालं, खाली अंगणात पाणी वाहिलं खळखळा.
असा आहे विषय मित्रांनो, बाकीच नाही. आमचं काळं घोबाड तिकडे एकटंच सरतंय. दायचंदांचं काहीतरी गप्पा चालल्यात आबाचंदांच्या तिकडे कुठे पाऊस झाला कुठं म्हणतात काय काय माहिती. चला मित्रांनो, मी हे वाष्टीवर व्हिडिओ करतो एंड. आता जातो घरी कुरं घेऊन, भेटू सकाळच्या भागात. चला bye bye, Ramakrishna Hari, bye bye मित्रांनो, टाटा बाय बाय.